नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अमृता आज आपल्यासमोर एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर सर्वांनी एक लक्षात घ्या की हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. तर सुरू करूया. तर आपल्याला माहितीच आहे की स्वामी कृपेने आणि आपल्या सर्वांच्या भरघोस प्रतिसादामुळे आज Guru Bhakti या चॅनलने जवळपास 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठलेला आहे. तर आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि पुन्हा एकदा Guru Bhakti चॅनलमार्फत, सुनीताताईंमार्फत आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जसं सुनीताताई म्हणतात, आपल्यामुळे आम्ही आहोत, आपल्यामध्ये स्वामी आहेत म्हणून आम्हाला स्वामी भेटतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी आपल्यासमोर येत आहे आणि सुनीताताई आपल्यासमोर नाहीत, याचं कारण असं की सुनीताताई सध्या परदेश दौऱ्यावरती आहेत आणि त्याला कारणीभूतही आपणच आहात की आपण सर्वांनी इतका प्रतिसाद दिला, इतका भरघोस प्रतिसाद दिला, आम्हाला स्वामी कृपेने एवढे कॉल झाले की सुनीताताईंना परदेशातूनही अपॉइंटमेंट्स आले आणि त्या सध्या तिथे परदेश दौऱ्यावरती गेलेल्या आहेत. जवळपास फेब्रुवारीपर्यंत म्हणजे पुढच्या 6 महिन्याच्या सगळ्या अपॉइंटमेंट सुनीताताई यांच्या बुक झालेल्या आहेत आणि त्या संदर्भातच मला आपल्याला काही माहिती द्यायची होती. तर परत एकदा हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये जी काही माहिती आहे ती डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे आणि काही माहिती आणि डिटेल्स स्क्रीनवरती सुद्धा फ्लॅश होत राहतील, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आम्हाला माहिती आहे, सुनीताताईंना माहिती आहे की आपल्या सर्वांना त्यांचे व्हिडिओज इतके आवडत आहेत की आपण वारंवार कमेंट्समध्ये देखील किंवा त्यांना फोन करून अपॉइंटमेंटसाठीची वेळ विचारताय, अपॉइंटमेंटचे काही डिटेल्स विचारतायत किंवा त्यांना भेटायची इच्छा दाखवत आहेत. सध्या अपॉइंटमेंट्स बंद आहेत, त्यामुळे कृपा करून आपण वारंवार सुनीताताईंना फोन करू नका. तर सध्या त्या परदेश दौऱ्यावरती आहेत आणि आपण वारंवार वेळी अवेळी फोन केल्यामुळे त्यांची दिनचर्या, त्यांचे दैनंदिन काही अपॉइंटमेंट्स असतील तर त्या खंडित होतात. तर ही पुन्हा एकदा एक विनंती आहे की आपण कृपा करून वेळी अवेळी फोन करू नये त्यांना. आणि या व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती एक ईमेल ID flash होतो आहे, आपण आपले प्रश्न आणि आपला फोटोग्राफ त्या ईमेलवरतीच पाठवावा. इथून पुढे आपली अपॉइंटमेंट ईमेल कम्युनिकेशनमार्फतच घेतली जाईल. आपण काही मागच्या आठवड्यात फोन केले असतील किंवा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्यांनी फोन उचलला नसेल तर गैरसमज करून घेऊ नका, कारण सुनीताताई अपॉइंटमेंट्समध्ये असतील आणि त्यामुळे कदाचित त्यांना फोन उचलता आला नसेल. तर हे देखील आपल्याला सांगायचं आहे की यामुळे आपला गैरसमज नक्कीच होऊ शकतो. जसे 6 महिन्यानंतर अपॉइंटमेंट्स आम्ही सुरू करू तसे लगेचच आपल्याला कळवण्यात येईल. त्याच ईमेलमार्फत आपल्याला अपॉइंटमेंटची सविस्तर माहिती दिली जाईल. लक्षात ठेवा, कन्सल्टेशनसाठी एक फी आकारली जाते आणि त्या फीचे डिटेल्स जे आहेत ते सुद्धा आपल्याला ईमेलद्वारेच कळवले जातील. तर ही झाली साधारणपणे आपण अपॉइंटमेंट कशी घेऊ शकता याबाबतची माहिती.
मला अजून एक सांगायचं आहे आपल्याला की गुरुभक्ती चॅनल चालू केल्यापासून जसे चांगले कमेंट्स आले तसे वाईट कमेंट्स देखील आले. अर्थातच ते अपेक्षित होतं. पण गुरुभक्ती हे चॅनल का सुरू केले तर फक्त आणि फक्त स्वामी हेच सत्य याच उद्देशाने हे सांगण्यासाठी, याचा प्रसार करण्यासाठी हे चॅनल सुरू केलेलं आहे. या चॅनलमार्फत भरमसाठ अपॉइंटमेंट्स येऊ देत किंवा पैसे कमवू देत किंवा भरपूर कॉल येऊ देत, असा या चॅनल चालू करण्यामागे मुळीच हेतू नव्हता. त्यामुळेच इथे येऊन आपण जे काही आतापर्यंत व्हिडिओज पाहिले तर ज्या स्वामींच्या भक्तांनी इथे येऊन त्यांना आलेली स्वामी अनुभूती जी आपल्यासमोर मांडली आहे, तर हे जे स्वामी भक्त आहेत हे आपल्याला दैनंदिन आयुष्यात कुठेही भेटू शकतात. यामागे कुठल्याही प्रकारे पेड प्रमोशन्स किंवा हे जे आहेत हे ॲक्टर्स नाही आहेत की आम्ही त्यांना इथे बोलवून किंवा त्यांना पैसे देऊन आम्ही हे व्हिडिओ चालू केलेत. आणि जरी अपॉइंटमेंट्स बंद असतील तरीही या चॅनलवरती भक्तांच्या, स्वामी भक्तांच्या अनुभूतीचे व्हिडिओज कायम चालू ठेवू. जेव्हा केव्हा अपॉइंटमेंट सुरू होतील तेव्हा पुन्हा एकदा मी सांगते, आम्ही आपल्याला नक्कीच संपर्क करू. सुनीताताई स्वतः आपल्याला संपर्क करून स्वामींशी संवाद साधून आपल्याला अपॉइंटमेंट देतील, हे नक्की आहे, याची खात्री आपण सर्वांनी बाळगावी. तरी व्हिडिओच्या शेवटी आपल्या सर्वांना एक निरोप देते की आपण सतत स्वामी सेवेत राहावं, सतत स्वामींचं नामस्मरण करत राहा आणि स्वामी नक्कीच आपलं कल्याण करतील. तर पुन्हा एकदा आपण सर्वांनी जो काही प्रतिसाद दिला गुरुभक्ती या चॅनलला, आम्हाला खूप आनंद झालेला आहे, आम्हाला खूप बरं वाटतं आणि हीच आमची प्रेरणा आहे पुन्हा नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ टाकत राहण्याची, पुन्हा नवीन नवीन अनुभूती आपल्यासमोर आणण्याची. त्यामुळे चॅनल पाहत राहा आणि असंच आपलं भरपूर प्रेम द्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.